या जगात काहीही अशक्य नाही. आंधळी असणारी माणसं विक्रम करतात, पाय नसलेली माणसं एव्हरेस्ट चढतात. आपल्याला कठीण काय आहे? धडधाकट आहोत आपण. अडचण काय आहे? काहीही करू शकतो, काहीही. संधी नशिबानं मिळेल, यश नाही. त्यासाठी तुम्हाला संघर्षच करावा लागेल, त्यासाठी तुम्हाला कष्ट करावेच लागतील. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात. तो मुलगा पुढं व्याकरणाचार्य पाणिनी म्हणून प्रसिद्धी झाला. अशक्य काय आहे? अशक्य काय आहे? काही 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 अशक्य नाही, अजिबात नाही. तुमच्याकडं काय आहे काय नाही याच्याही पेक्षा तुम्हाला काय वाटतं हे महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं. खर तर मन सामर्थ्यशाली इतकं असतं, त्या मनाचं सामर्थ्य इतकं प्रचंड, तुम्ही काहीही करू शकता. एक मुलगा जो आंधळा होता, दिसतच नव्हतं त्याला, आंधळा आहे, कामाचा नाही म्हणून त्याला घरातल्यांनी सरळ हकलून दिला. पण तो भगवान श्रीकृष्णाची उत्तम अभंग रचना करायचा. त्याचा आवाज अत्यंत इतका गोड की साक्षात भगवान श्रीकृष्ण प्रकट व्हावेत की काय असा भास त्याच्या शब्दातून होत राहायचा. पण घरच्यांनी हकलून दिलेला. रस्त्यावरच्या एका झाडाखाली बसून भगवान श्रीकृष्णांचे अभंग म्हणायचा. माणसं भारावून जायची, त्याचं ऐकत राहायची. एकदा एका ज्येष्ठांनी सांगितलं, अरे इथं झाडाखाली बसून भजन म्हणण्यापेक्षा या आग्रा मथुरा रस्त्यावर श्रीकृष्णांची अनेक मंदिर आहेत, त्यातल्या कुठल्या तरी एका मंदिरात जा. तो मुलगा उठला, श्रीकृष्णांच्या मंदिरात जाऊन बसला. तिथं अभंग म्हणायचा, भजन करायचा, लोक प्रभावित व्हायची. एके दिवशी सकाळी पुजाऱ्यांनी पूजा अर्चा आटपली, भगवान श्रीकृष्णांची वस्त्र बदलली आणि तो बाहेर निघाला. आणि त्याच वेळी हा आंधळा मुलगा पुजाऱ्यांना म्हणाला, पुजारीजी एक सांगू का? ले बोल ना. नाही, तुम्ही आज भगवान श्रीकृष्णांना पिवळी वस्त्र घातलीत, ती भगवान श्रीकृष्णांना अजिबातच छान नाही दिसत हो. त्या पुजाऱ्याला आश्चर्य वाटलं, अरे तुला डोळे नाहीयेत, तुला दिसत नाही, तुला कसं कळलं मी भगवान श्रीकृष्णांना पिवळी वस्त्र घातलीत? तो मुलगा म्हटला, कळतं हो मला. दुसऱ्या दिवशी पुजारीनी भगवान श्रीकृष्णांना हिरवी वस्त्र चढवली आणि पुजारी निघाले. तसा तो आंधळा मुलगा म्हणाला, पुजारीजी भगवान श्रीकृष्णांना हिरवी वस्त्र छान दिसतायत. त्या पुजाऱ्याला आश्चर्य वाटलं, रे तुला दिसतंय कसं? दिसतं हो. तिसऱ्या दिवशी पुजाऱ्यांनी वस्त्र न घालता भगवान श्रीकृष्णाला झाडांची पानच वस्त्र म्हणून बांधली आणि तो पुढे निघाला. तसा हा आंधळा मुलगा म्हणाला, पुजारीजी भगवान श्रीकृष्ण पण गरीब झाले वाटतं, झाडाची पानं बांधून राहायला लागलेत. आता मात्र पुजाऱ्याला काही कळेना, अरे तुला डोळे नाही, दृष्टी नाही, तू आंधळा आहे, तुला कळताय कसं? आणि तो आंधळा मुलगा म्हणाला, तन की आंखें नहीं है तो क्या, मन की आंखें तो है.
दृष्टीहीन असणाऱ्या त्या मुलानं भगवान श्रीकृष्णांना साक्षात बघितलं, त्यांचं वर्णन त्यांनी केलं. तो आंधळा मुलगा संत सूरदास म्हणून पुढं प्रसिद्धीस आला. आम्ही दहावीत असताना टीव्हीवर रामायण मालिका लागायची. ते पहिलं गाणं सुरू झालं की रस्त्यावरची सगळी माणसं पटापटापटा टीव्ही पुढे जाऊन बसायची. ते अत्यंत लोकप्रिय शीर्षक गीत संगीतबद्ध कुणी केलं होतं माहिती आहे? रवींद्र जैन. दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते. बितोवेन नावाचा जागतिक कीर्तीचा संगीतकार, ज्याचं संगीत आजही जगाला वेड करतं, तो बितोवेन दोन्ही कानांनी बहिरा होता. त्याला काहीही ऐकू येत नव्हतं, काहीच. ज्याला स्वतःला ऐकू येत नाही तो बितोवेन इतरांचे कान तृप्त करणारा संगीतकार झाला. काय विलक्षण असेल. एक खेळाडू तरुण मुलगी रेल्वेनं निघाली आहे. अचानक काही गुंडांची तिच्यावर नजर पडते. तिच्या गळ्यातल्या सोन्याच्या चैनकडं त्यांचं लक्ष जातं. ती हिसकावण्यासाठी ते धडपड करतात. ती तरुण मुलगी खेळाडू त्या गुंडांचा प्रतिकार करते. चिडलेले गुंड तिला सरळ रेल्वेतनं ढकलतात. ती समोरच्या रुळावर पडते. भरधाव वेगानं दुसरी रेल्वे येते, तिच्या पायावरनं सरकन जाते. तिचा पाय काढावा लागतो. खेळाडू असलेली तरुणी आता मैदानावर उतरू शकणार नसते, पण ती हरली नाही. पाय असलेली माणसं जे करू शकत नाहीत ते मी पाय नसताना करेन असा निश्चय तिनं केला. आणि एका पायाच्या बळावर तिनं अशक्य कोटीतलं कार्य केलं. तिनं एव्हरेस्ट सर केला. एका पायावर एव्हरेस्ट सर करणारी ती अरुणिमा सिन्हा सांगते, तुमच्याकडं काय आहे किंवा काय नाही हे महत्वाचं नाही, तुम्हाला काय वाटतं ते महत्वाचं आहे. तुम्ही ते करू शकता, करू शकता. एरिक वेहनमेयर दोन्ही डोळ्यांनी आंधळा आहे, त्याला दिसतच नाही. जगातला पहिला अंध व्यक्ती आहे ज्यांनी एव्हरेस्ट सर केला. पत्रकारांनी त्याला विचारलं, अहो तुम्ही आंधळे आहे, तुम्हाला दिसत नाही, मग तुम्ही एव्हरेस्ट कसं काय सर केला? एरिक वेहनमेयर म्हटला, म्हणूनच केला, आंधळा आहे म्हणूनच केला. म्हणले म्हणजे? नाही, मला अडचणी दिसल्याच नाहीत ना. माणसाचं लक्ष ज्यावेळी अडचणींकडे असतं त्यावेळी तो अडचणीतच अडकून पडतो. मला दिसत नाही त्यामुळे मला अडचणीच दिसल्या नाहीत, मला फक्त माझं ध्येय दिसत होतं म्हणून मी पोहोचलो. अशक्य काही नाही या जगात, काहीही अशक्य नाही. आंधळी असणारी माणसं विक्रम करतात, पाय नसलेली माणसं एव्हरेस्ट चढतात. आपल्याला कठीण काय आहे? धडधाकट आहोत आपण, अडचण काय आहे? काहीही करू शकतो, काहीही. विश्वास हवा आपल्यावर. येस I can, मी करेन, करेनच.
सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो हा, सगळ्यात महत्वाचा. I can, मी करेन. शाळेचा निकाल लागला, अनेक विद्यार्थी सरांकडे गेला, सर दुसरा नंबर कुणाचा आलाय? सर म्हटले, अरे पहिला नंबर कुणाचा आलाय असं विचारायचं असतं, तू दुसरा नंबर कुणाचा आलाय असं कसा विचारतो? तसा तो मुलगा म्हटला, सर पहिला नंबर माझाच येणार ते मला माहिती आहे, दुसरा कुणाचा आला ते सांगा. याला आत्मविश्वास म्हणतात. त्या मुलाचं नाव होतं विनायक दामोदर सावरकर. आत्मविश्वास, पहिला मीच आहे, दुसरा कोण आहे ते सांगा. हा मी करेन करेन, I can. आत्मविश्वासातून ॲटिट्यूड जन्माला येतो, दृष्टिकोन. हा आत्मविश्वास हवा, सगळ्यात महत्वाचा. एकदा निश्चय झाला, अशक्य काही नाही हे कळालं की मग आपण काहीही करू शकतो. फक्त एक जे ठरलंय तेच करा, पर्याय ठेवू नका, अजिबात ठेवायचे नाही, अजिबात नाही. आमची हल्लीची अडचण काय झाली माहिती आहे? मी परवा एका मुलाला सहज विचारलं, का रे 100 मीटर पळशील का? तो 5 मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. अरे म्हटलं 100 मीटर पळशील का? मग त्याने हळूच विचारलं, 100 मीटर म्हणजे किती? मला लक्षात आलं. मी म्हटलं, अरे तू काय खेळबीळ खेळतोस का नाही? म्हटलं सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हटलं मग एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हटला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हटलं मग बरोबर आहे, तुला 100 मीटर कळणारच नाही. मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंतचे अंतर आहे, त्याला 100 मीटर म्हणायचं, पळशील का? म्हटलं करतो प्रयत्न. आता तुला काय 5 किलोमीटर सांगतोय का पळायला? 100 मीटर. तो म्हटला करतो ना प्रयत्न. मग त्याला मी विचारलं, बरं मला सांग, हे 100 मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल? तो 5 मिनिटं अंतरच बघत बसला. अरे म्हटलं सांग ना. मग हळूच म्हटला 5 मिनिटं तरी लागतील. 100 मीटरला 5 मिनिटं? अरे ऑलिम्पिक मध्ये हुसेन बोल्टचा रेकॉर्ड 9.98 सेकंदाचा आहे. हुसेन बोल्ट 10 सेकंदात 100 मीटर पळतो. तू 15 सेकंद म्हण, 20 सेकंद म्हण, 25 सेकंद म्हण, का 5 मिनिटं? माझं मला माहिती आहे ना. अरे तुला सांगितलं ना 5 मिनिटं लागतील. मला सुचायचंच बंद झालं. तेवढ्यात त्याचा मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. एवढ्या भयान वेगात पळत सुटला. 7 सेकंदात 100 मीटर. मी त्याला म्हटलं, तू तर हुसेन बोल्टचं रेकॉर्ड मोडलंस, त्याला 10 सेकंद लागतात, तू 7 सेकंदात पळलास. म्हटला मग कुत्रा मागं लागला होता.
म्हणजे 7 सेकंदात 100 मीटर पळायची क्षमता तुमच्यात आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? संकटांचं स्वागत करायला हवं. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. संकट, अडचणी, अडथळे यायलाच हव्यात, कारण त्याच तुम्हाला घडवतात. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. या जगात असा कुणी नाही ज्याला संघर्षाशिवाय काही मिळालंय. कुणी कुणी नाही. संधी नशिबाने मिळते, पण यश नशिबाने मिळत नाही, अजिबात नाही. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला असे आई वडील लाभलेत की जे तुम्हाला शिकवू इच्छितात, जे तुम्हाला काही बनवू इच्छितात. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला लोकसेवा स्कूल सारखं स्कूल लाभलंय जे तुमच्यातनं विक्रम वीर तयार करू इच्छितात. नशीबवान आहे तुम्ही. संधी नशिबाने मिळेल, यश नाही. त्यासाठी तुम्हाला संघर्षच करावा लागेल, त्यासाठी तुम्हाला कष्ट करावेच लागतील. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात.